स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण 5 सप्टेंबर रोजी घडलेल्या सर्व IMP आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कॉमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला. भारताची पहिली स्वदेशी 32 बिट मायक्रोप्रोसेसर चिपचे नाव काय आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे विक्रम 32. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. भारताची पहिली पूर्णपणे स्वदेशी 32 बिट मायक्रोप्रोसेसर चिपचे नाव विक्रम 32 बिट प्रोसेसर असे आहे, ज्याला अधिकृतपणे विक्रम 3201 असे सुद्धा म्हटले जाते. ही चिप इस्रोच्या सेमीकंडक्टर लॅबोरेटरी, मोहाली, चंदीगड येथे विकसित केली गेली आहे. तिचा उपयोग मुख्यतः रॉकेट लॉन्च व्हेकल्स आणि अंतराळ मिशनसाठी होणार आहे. ही चिप अत्यंत कठीण परिस्थितीतही विश्वसनीयपणे काम करण्यास सक्षम आहे. सेमिकॉन इंडिया 2025मध्ये नवी दिल्ली येथे या चिपचे अनावरण झाले. केंद्रीय डिजिटल आणि इलेक्ट्रॉनिक्स मंत्री अश्विनी वैष्णव यांनी ही चिप पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे सादर केली. ही चिप भारताच्या मेक इन इंडिया आणि स्पेस टेक्नॉलॉजी क्षेत्रातील आत्मनिर्भरतेच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. नोट: विक्रम चिप ही PSLV C60 mission दरम्यान यशस्वीपणे टेस्ट करण्यात आली आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा. भारतीय सैन्याने अचूक प्रहार सरावाचे आयोजन कोणत्या राज्यात केले आहे? योग्य उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. डिटेलमध्ये समजून घेऊ. भारतीय सैन्य आणि इंडो तिबेटन बॉर्डर पोलीस म्हणजे ITBP यांनी अचूक प्रहार हा उच्च उंचीवरील संयुक्त सराव अरुणाचल प्रदेशात आयोजित केला होता. हा सराव 25 ते 28 ऑगस्ट 2025 दरम्यान पार पडला आणि यामध्ये मॉर्टार, मशीन गन, रॉकेट्स आणि ग्रेनेडसह समन्वित आगीच्या ऑपरेशन्सचा समावेश होता. या सरावाचा मुख्य उद्देश भारताच्या पूर्व सीमेसाठी एकात्मिक संरक्षण आणि लढाईची तयारी सिद्ध करणे हा होता. हा सराव भारताच्या संरक्षण क्षमतांमध्ये वाढ आणि सीमावर्ती प्रदेशांमध्ये सुरक्षा सुनिश्चित करण्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. 2020च्या सीमेवरील संघर्षांनंतर चीनशी असलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर आयोजित करण्यात आला होता. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न तिसरा. BWF विश्व बॅडमिंटन चॅम्पियनशिप 2025मध्ये दोन वेळा कांस्यपदक जिंकणारी पहिली भारतीय पुरुष दुहेरी जोडी कोणती बनली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे सात्विक साईराज आणि चिराग शेट्टी. स्पष्टीकरण समजून घेऊ. सात्विक साईराज रंकीरेड्डी आणि चिराग शेट्टी या भारतीय पुरुष दुहेरी जोडीने 2025च्या BWF विश्व बॅडमिंटन चॅम्पियनशिपमध्ये कांस्यपदक जिंकून ऐतिहासिक कामगिरी केली आहे. याआधी या जोडीने 2022मध्ये कांस्यपदक जिंकले होते, ज्यामुळे ते BWF विश्व चॅम्पियनशिपमध्ये दोन वेळा कांस्यपदक जिंकणारी पहिली भारतीय पुरुष दुहेरी जोडी बनली आहे.
BWF विश्व बॅडमिंटन चॅम्पियनशिप 2025 पॅरिस, फ्रान्स येथे आयोजित करण्यात आली होती. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा. ब्राझीलच्या रिओ कार्निवल शैलीत बथुकम्मा उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जाणार आहे? योग्य उत्तर आहे तेलंगणा. स्पष्टीकरण समजून घेऊ. बथुकम्मा उत्सव हा मुख्यतः तेलंगणा राज्यात साजरा केला जातो. हा उत्सव विशेषतः तेलंगणातील महिलांद्वारे मोठ्या उत्साहाने आणि पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. या उत्सवात विविध रंगांच्या आणि औषधी गुणधर्म असलेल्या फुलांचा वापर करून बथुकम्मा नावाच्या फुलांच्या रचनेची पूजा केली जाते. हा सण साधारणतः 9 दिवस चालतो आणि शरद नवरात्रीच्या काळात साजरा केला जातो. 2025मध्ये तेलंगणा सरकारने हा उत्सव ब्राझीलच्या रिओ कार्निवलच्या शैलीत साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामध्ये भव्य मिरवणूक, नृत्य, संगीत आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचा समावेश आहे. हा उत्सव 21 ते 30 सप्टेंबर दरम्यान होणार आहे आणि त्यात 10,000हून अधिक महिलांचा सहभाग अपेक्षित आहे. यामुळे तेलंगणा राज्याची सांस्कृतिक ओळख जागतिक स्तरावर पोहोचणार आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न पाचवा. राष्ट्रीय वन्यजीव दिवस कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 4 सप्टेंबर. स्पष्टीकरण समजून घेऊ. राष्ट्रीय वन्यजीव दिन दरवर्षी 4 सप्टेंबर आणि 22 फेब्रुवारी रोजी वर्षातून दोनदा साजरा केला जातो, ज्याचा उद्देश धोक्यात असलेल्या प्रजाती आणि त्यांच्या अधिवासांबद्दल जागरूकता निर्माण करणे आहे. वन्यजीव संरक्षण आणि त्यांच्याबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. 2025ची या दिवसाची थीम आहे लुप्तप्राय प्राण्यांचे संरक्षण आणि शाश्वत जीवनशैलीला प्रोत्साहन देणे. आणि जागतिक वन्यजीव दिवस दरवर्षी 3 मार्च रोजी साजरा केला जातो. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न सहावा. फुजेरा ग्लोबल सुपरस्टार बुद्धिबळ स्पर्धा 2025चा विजेता कोण बनला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे प्रणव व्यंकटेश. स्पष्टीकरण पाहू. फुजेरा ग्लोबल सुपरस्टार बुद्धिबळ स्पर्धा 2025चा विजेता भारताचा ग्रँडमास्टर प्रणव व्यंकटेश बनला आहे. या स्पर्धेतील सुपरस्टार्स विभागात त्याने 7 गुणांसह पहिल्या स्थानी झेप घेतली आणि अंतिम फेरीत त्याने स्पेनचा ग्रँडमास्टर ॲलन पिचोटचा पराभव केला. 2025मध्ये या स्पर्धेचे आयोजन UAE येथे करण्यात आले होते. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न सातवा. नरेंद्र मोदी यांनी सेमिकॉन इंडिया 2025चे उद्घाटन कुठे केले? योग्य उत्तर आहे दिल्ली. डिटेलमध्ये समजून घेऊ. सेमिकॉन इंडिया 2025चे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2 सप्टेंबर 2025 रोजी नवी दिल्लीतील यशोभूमी येथे केले. सेमिकॉन इंडिया ही भारतातील सेमीकंडक्टर उद्योगाची प्रमुख परिषद आहे. या कार्यक्रमात भारताच्या सेमीकंडक्टर उद्योगातील प्रगती, नवे संशोधन, स्मार्ट मॅन्युफॅक्चरिंग आणि जागतिक गुंतवणूक संधीवर चर्चा झाली.
तसेच या कार्यक्रमात भारताचे पहिले विक्रम 32 बिट प्रोसेसर चिपचे अनावरणही करण्यात आले. ही परिषद भारताच्या सेमीकंडक्टर उद्योगाच्या भविष्यासाठी महत्त्वपूर्ण पाऊल मानली जाते. 2025ची याची थीम आहे "Building the next semiconductor powerhouse". Okay, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न आठवा. टोकियो जागतिक ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025मध्ये भारतीय संघाचे नेतृत्व कोण करणार आहे? योग्य उत्तर आहे नीरज चोपडा. डिटेलमध्ये समजून घेऊ. भारतीय ॲथलेटिक्स संघटनेने 2025च्या टोकियो जागतिक ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपसाठी 19 सदस्यीय भारतीय संघाची घोषणा केली आहे. या संघाचे नेतृत्व दोन वेळा ऑलिम्पिक पदक विजेते आणि भालाफेक विश्वविजेते नीरज चोपडा करणार आहेत. त्यांनी वाईल्ड कार्डद्वारे थेट प्रवेश मिळवला आहे, ज्यामुळे भारताला या स्पर्धेत चार पुरुष भालाफेकपटू पाठवता येत आहेत. जागतिक ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 13 ते 21 सप्टेंबर 2025 दरम्यान टोकियो, जपान येथे होणार आहे, ज्यात 200हून अधिक देशांतील 2000हून अधिक ॲथलीट सहभागी होणार आहेत. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा. ब्रह्मांडाचा सुरुवातीच्या काळातील आवाज ओळखण्यासाठी भारतीय वैज्ञानिकांनी विकसित केलेल्या क्रेडिट कार्ड साईज कॉम्प्युटरचे नाव काय आहे? योग्य उत्तर आहे प्रत्युष. स्पष्टीकरण समजून घेऊ. भारतीय वैज्ञानिकांनी प्रत्युष नावाचा क्रेडिट कार्ड साईज कॉम्प्युटर विकसित केला आहे, ज्याचा उद्देश ब्रह्मांडातील पहिल्या ताऱ्यांचा 21 सेंटीमीटर हायड्रोजन रेडिओ सिग्नल पकडणे आहे. हा प्रकल्प रमन रिसर्च इन्स्टिट्यूट, बंगळुरू येथे तयार करण्यात आला आहे. या कॉम्प्युटरमध्ये FPGA आणि रासबेरी पाय आधारित SBC तंत्रज्ञान वापरले गेले आहे, जे लहान, हलके आणि कमी ऊर्जा वापरणारे आहे. प्रयोगशाळा चाचणीत याने फक्त काही मिलीकेल्विन आवाज निर्माण केला, म्हणजे अतिशय संवेदनशील आहे. भविष्यात पृथ्वीवरील रेडिओ हस्तक्षेपापासून दूर चंद्राच्या पार्श्वभागावरून हा कॉम्प्युटर ब्रह्मांडाचा सुरुवातीचा आवाज ओळखण्यासाठी वापरण्यात येणार आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे 10वा प्रश्न. 2026ची विश्व बॅडमिंटन स्पर्धा कोणत्या देशात होणार आहे? योग्य उत्तर आहे भारत. डिटेलमध्ये समजून घेऊ. 2026ची विश्व बॅडमिंटन स्पर्धा भारतात दिल्ली येथे आयोजित करण्यात येणार आहे. याची घोषणा 2025च्या पॅरिस वर्ल्ड चॅम्पियनशिपच्या समारोप समारंभात करण्यात आली आहे. ही 30वी BWF world championship असेल. भारताने याआधी ही स्पर्धा 2009मध्ये हैदराबाद येथे आयोजित केली होती. सुमारे 17 वर्षानंतर भारतात ही स्पर्धा परत होणार आहे. ही स्पर्धा BWF म्हणजे बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशनद्वारे आयोजित केली जाते आणि जागतिक स्तरावर महत्त्वपूर्ण मानली जाते. ओके, पुढचा प्रश्न आहे प्रश्न 11वा. नुकतेच प्रिया मराठे यांचे निधन झाले, त्या कोण होत्या? योग्य उत्तर आहे अभिनेत्री. प्रिया मराठे या मराठी आणि हिंदी टेलिव्हिजन क्षेत्रातील लोकप्रिय अभिनेत्री होत्या. त्यांनी पवित्र रिश्ता या हिंदी मालिकेत वर्षा या पात्राची भूमिका साकारली होती.
तसेच चार दिवस सासूचे, तू तिथे मी, स्वराज्य रक्षक संभाजी, या सुखांनो या, तुझेच मी गीत गात आहे अशा मराठी मालिकांमध्ये त्यांनी महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. 31 ऑगस्ट 2025 रोजी वयाच्या 38व्या वर्षी त्यांनी कर्करोगाशी लढा देत अखेरचा श्वास घेतला. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thanks for watching.